महाराष्ट्र राज्यात प्रथमच साखर कारखान्यातील पदाधिकारी, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस या टेनिस बॉल फुलपिच क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
या अनोख्या क्रिकेट लीगला सोलापूर जिल्ह्यातील अनेक साखर कारखान्यांचा भरघोस प्रतिसाद लाभला आहे. संचालक, अधिकारी वर्ग, कामगार यांचा उत्स्फूर्त सहभाग या लीगमधून एकात्मता आणि बंधुभावाचं दर्शन घडवणार आहे. ही स्पर्धा केवळ खेळापुरती मर्यादित न राहता सोलापूर जिल्ह्याच्या सामाजिक आणि औद्योगिक विकासासाठी एक सकारात्मक पाऊल ठरेल. या स्पर्धेचं उद्घाटन दिनांक दोन ऑगस्ट रोजी सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर होणार आहे. या स्पर्धेमध्ये वीस संघ सहभागी होणार आहेत. स्पर्धेचे सामने दिनांक तीन ऑगस्ट ते दहा ऑगस्ट या कालावधीत दयानंद कॉलेज मैदान, सोलापूर इथं होणार आहेत. ही स्पर्धा नॉकआउट पद्धतीची असणार आहे. स्पर्धेतील प्रत्येक सामना हा आठ षटकांचा राहणार आहे. उपांत्य सामना दहा षटकांचा आणि अंतिम सामना हा बारा षटकांचा असणार आहे. प्रेक्षकांना हे सामने मोफत पाहता येणार आहेत. या स्पर्धेचं थेट प्रसारण विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर करण्यात येणार आहे. स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक तीन लाख, द्वितीय पारितोषिक दोन लाख, तृतीय पारितोषिक एक लाख रुपये, मॅन ऑफ the सिरीजला इलेक्ट्रिक स्कूटर तर सर्वोत्तम गोलंदाज आणि फलंदाजाला प्रत्येकी एकावन्न हजार रुपये देण्यात येणार आहेत. महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस ही केवळ एक स्पर्धा नसून साखर उद्योगातील संघटनशीलता, मैत्रीपूर्ण वातावरण आणि औद्योगिक ऐक्याची नवी दिशा दर्शवणारी एक अभिनव पायरी ठरणार आहे, असं सुयोग गायकवाड यांनी सांगितलं.
आपल्या सर्वांनाच माहीत आहे की साखर कारखाना, शुगर इंडस्ट्री ही महाराष्ट्राच्या इकॉनॉमीमध्ये खूप मोठा असा वाटा ज्या इंडस्ट्रीचा आहे तो म्हणजे साखर कारखाना. तर अशा साखर कारखान्यांच्या साठी हा एक विशेष उपक्रम जेव्हा आम्ही करायचं ठरवलं, त्यावेळी असं मनात होतं की नक्की उपक्रम काय घ्यायचा, कारण साखर कारखान्यांमध्ये दोन प्रकार, सहकारी साखर कारखाने झाले, प्रायव्हेट साखर कारखाने झाले. ह्या सर्वांना एकत्र आणून एखादी अशी कुठली संकल्पना राबवावी की सर्व साखर कारखाने एकत्र येतील. मग असा विचार आला की स्पोर्ट्स हे जे आहे हे सर्वांना एकत्र करतं, सर्वांनाच काय देशांना सुद्धा, विविध देशांना सुद्धा एकत्र करतं. त्याच्यामुळे ही संकल्पना आली की आपण एक क्रिकेटची टुर्नामेंटशिप, कारण आपल्या भारतामध्ये क्रिकेटसाठी प्रचंड फॅन फॉलोईंग आहे, तर त्याची एक टुर्नामेंटशिप आपण भरवूयात साखर कारखान्यांची. ह्या संकल्पनेतून आपण हे क्रिकेट टुर्नामेंट सादर करतोय.
या पत्रकार परिषदेला भैरवनाथ शुगरचे कार्यकारी संचालक ऋतुराज सावंत, विविध साखर कारखान्यांचे संचालक, व्यवस्थापकीय संचालक, महाव्यवस्थापक, अधिकारी वर्ग आणि सर्व वीस सहभागी संघांचे कर्णधार उपस्थित होते.
पण या सगळ्यांना एका जल्लोषपूर्ण, उत्साही आणि खेळकर प्लॅटफॉर्मवर एकत्र आणण्याचा मानस घेऊन आम्ही प्रथमच घेऊन आलो आहोत महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस, म्हणजेच एम एस सी एल दोन हजार पंचवीस. ही अ, फक्त लीग अ, ही लीग केवळ क्रिकेट स्पर्धा नसून सोलापूर जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यातील कर्मचाऱ्यांना एकत्र आणण्याचा आणि त्याच्यातील त्यांच्यातील ऊर्जा, एकोपा आणि क्रीडाभाव वाढण्याचा वाढवण्याचा एक अभिनव उपक्रम आहे.